तारीफ करो सखी.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे सॅटर्डे आणि आज महाराष्ट्र बंद आहे असं म्हणजे डिक्लेअर झालं होतं. तर आरूच्या शाळेतनं मेसेज आला होता की एक्झाम आहे, एक्झाम पोस्टपोन झाली पण स्कूल आहे. मग आम्ही रात्रीलाच ठरवलं होतं की जाऊ दे, एक्झाम नाही ना तर उद्या जाऊ नको, कारण कशाला रिस्क घ्यायची उगाच, नाही का. म्हणजे ट्रॅफिक वगैरे झालं किंवा काही झालं आणि बस वगैरे फसली तर. आम्ही दोघींनी असं ठरवलेलं, पण तिचे पप्पा बोलले सकाळी नाही नाही जा स्कूलमध्ये, विनाकारण स्कूलला सुट्टी घेऊ नको. दोघींची पण इच्छा नव्हती, तरी पण घाई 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 कामं केले आणि स्कूलमध्ये पाठवलं. आरू बसमध्ये गेली आणि पुढच्या स्टॉपवरनं पुन्हा रिटर्न आली. का तर बसमध्ये एक दोनच मुलं होते आणि फ्रेंड तर तिची एकही नव्हती, म्हणून रिटर्न आली. आणि म्हणून तुम्हाला आज एवढी अभ्यास करताना दिसत आहे. एक्झाम आहे उद्या, उद्या नाही परवा होणार, उद्या तर संडे आहे, परवा आरूचा पेपर आहे, सोशल सायन्स SSTचा पेपर आहे परवा, म्हणून आरू एवढा अभ्यास करताना तुम्हाला दिसत आहे. सो चला तर आता आरू म्हणत आहे मम्मा काहीतरी चटपटीत करून दे. आणि म्हणजे चटपटीत नेहमी नेहमी काय करून द्यायचं खरंच प्रश्न पडते. म्हणजे ते पौष्टिकही असलं पाहिजे आणि चवही चटपटीत असली पाहिजे, असं काहीतरी बनवते आता आणि तुमच्यासोबतही शेअर करते. तोपर्यंत आरू तू तुझ्या बदाम संपव. सो चला कामाला लागते. मुलं घरी असले ना की त्यांना सतत काहीतरी चटपटीत हवं असतं, तेव्हा माहिती आहे का, म्हणजे चटपटीत देताना ते हेल्दी पण असलं पाहिजे असं नेहमीच आपल्या आयांना वाटत असतं. त्यामुळे मग मी आता इथे ज्या सोया चंक आहेत ना तर त्या फ्राय करून देणार आहे. सोया चंकमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, म्हणजे दुधात प्रोटीन जर बघितलं ना तर 4% असतं आणि एग्जमध्ये 14% असतं, पण सोया चंकमध्ये 53% प्रोटीन असतं. म्हणजे तुम्ही आता समजू शकता की हे सोया चंक किती जास्त हेल्दी आहेत. पण याची भाजी केली ना तर मुलं एवढ्या आवडीने खात नाहीत, म्हणून त्यांना मी आता इथे फ्राय करून देत आहे. तर हे सोया चंक जे आहे ना ते मी 10 मिनटं गरम पाण्यात भिजवून ठेवलं होतं आणि त्यानंतर ते छान पिळून घेतलं आणि त्याला असं कट करून घेत आहे, कारण ह्या ना थोड्या मोठ्या साईजमध्ये आहेत, तर फ्राय करताना कसं मी शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही करणार आहे. त्यामुळे असे कट केले ना तर व्यवस्थित फ्राय होतात. आणि त्यासाठी बघा इथं संभार, अद्रक, लसूण आणि 4-5 कढीपत्त्याची पानं मिक्सरमधनं बारीक करून घेतली. आणि त्यानंतर मस्त गरम मसाले जे असतात आपले, म्हणजे गरम मसाला, लाल तिखट, हळद, धनेपूड आणि जिरेपूड खूप महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे खूप छान चव येते. आणि तिखट टाकलं आणि सोबतच त्यामध्ये चाट मसाला ॲड करत असते. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल किंवा टोमॅटो पावडर असेल ना, तुम्ही तेही ॲड करू शकता, त्याने खूप मस्त चव येते. म्हणजे अगदी छान लागतात असं, जसे बाहेरचे आपण आलू चिप्स वगैरे त्याचे कसे फ्लेवर असतात तसं तुम्ही यामध्ये फ्लेवर ॲड करू शकता. पण मी असे सिम्पलीच करत आहे, कारण चाट मसाल्याने सुद्धा खूप छान चव येते त्याला. तर तुम्ही याला फ्राय करून घेऊ शकता, पण आता मला फ्राय नाही करायचे आहेत, कारण दररोज ऑइल ऑइल खूप होऊन जातं त्यामुळे. तर इथे मी तव्यावर थोडंसं तेल टाकलं आणि मस्त असे ते भाजून घेणार आहे. या प्रोसेसला थोडासा वेळ लागतो, कारण ते थोडं कुरकुरीत व्हायला वेळ लागतो. तुम्ही जर म्हणजे तळून घेतले तर लगेच होतील, पण माहीत आहे का त्यामुळे खूप जास्त तेल ओढतात ह्या सोया चंक आणि खूप ऑइली होतात. त्यापेक्षा असं छान भाजून घेतलं ना मस्त होतात, कुरकुरीत होतात आणि चवीला तर खूपच मस्त लागतात. तर चला, आपलं सोया फ्राय इथे बनून तयार आहे. अगदी हेल्दी ऑप्शन आहे हा. मुलांना काही चटपटीत हवं असेल तर तुम्ही हे बनवून देऊ शकता आणि बघू शकता तुम्ही मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर आता इथे आम्ही दोघीच खाणार आहोत, कारण पिहू गेलेला आहे शाळेत आणि आरोहीचे पप्पा ऑफिसला गेलेले आहेत. तर दोघीजणी मस्त आता एन्जॉय करत आहोत. तिलाही भरपूर आवडले होते, पण ती तिच्या नोट्स काढत होती. तर तिचं म्हणणं, मम्मा तू भरव. तर म्हटलं ठीक आहे. तिला भरवता भरवता मी पण खात होती. आणि आरोही एकसुद्धा खात नाही, फक्त दूध पिते. तर मग प्रोटीन एक्स्ट्रा तिच्या शरीरात जावं म्हणून मग हा सोया चंकचा ऑप्शन मी निवडलेला आहे. खूप हेल्दी आहे आणि छान आहे आणि झटपट होणारा आहे. तुम्ही सोया भुर्जी पण बनवू शकता, भाजी पण बनवू शकता, खूप सारे ऑप्शन्स आहेत याला. त्यानंतर बघा फ्रीजचं मुलांनी काय म्हणजे अवस्था कंडिशन करून ठेवलेली आहे. इथे ना काही सॉसेस मी ठेवत असते, तर त्यातलं जे सोया सॉस होतं तेच सांडलं आणि सर्व फ्रीज खराब झालं माझं. तर म्हटलं चला आता क्लीन करून घेऊयात. क्लीन करता करता तुम्हाला ना एक दोन छान टिप्स पण मला सांगायचे आहेत, तर तेही मी तुम्हाला सांगते. बघा फ्रीज क्लीन करण्यासाठी कसं व्हाईट कलर आहे आणि त्यावर बऱ्याचदा भाजीचे डागं किंवा हिरव्या भाज्यांचे डागंसुद्धा पडतात. तर त्यासाठी इथे मी थोडंसं व्हिनेगर घेतलं, सोडा घेतला आणि विम लिक्विड घेतलं आणि थोडं पाणी ॲड केलं. आणि इतकं या लिक्विडने इतकं इझिली क्लीन होतं ना सर्व फ्रीज, तुमचा विश्वास बसणार नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा सिम्पली मी हे जे लिक्विड आहे ना ते स्प्रे करते सर्व फ्रीजवर आणि जी आपली स्क्रब असतं ना, जे स्पंजचं म्हणजे त्याने घासते, म्हणजे कसं फ्रीजला वरखडे पडत नाहीत. तुम्ही जर त्याच्या बॅक साईडनं जरी घासलं ना तरी फ्रीजला वरखडे पडायची शक्यता असते. त्यामुळे तर जिकडनं अगदी सॉफ्ट आहे तिकडनंच मी फ्रीज असं हलक्या हाताने घासून घेत आहे आणि त्यानंतर छान ओल्या कपड्यांनी मी हे पुसून घेणार आहे, कारण भरपूर डागं लागले होते यावेळेस, कारण मुलांनी त्याचं झाकण अर्धवट उघडं ठेवलं असेल, त्यामुळे ते सर्व सांडून गेलं. आणि हा फ्रीज ना खूप जुना आहे त्यामुळे आणि छोटा पण आहे, त्यामुळे ना यात स्पेसचा प्रॉब्लेम तर खूप जास्त आहेच. सोबतच यातला जो लाईट असतो ना तो सुद्धा गेलेला आहे, त्यामुळे रात्रीचं बऱ्याचदा मुलं म्हणजे काही घ्यायचं असलं ना असं सांडउबड करत असतात. आणि इथे बघा, मी एकदा कपड्याने पुसून घेतल्यानंतर पुन्हा एकदा फ्रीजमध्ये ते जे लिक्विड आहे ना ते स्प्रे केलं. आणि बघा, फ्रीजमध्ये असे काही पार्ट असतात की ते जिथे भरपूर घाण साचून असते आणि ती हाताने किंवा कपड्याने निघत नाही. त्यासाठी ना तुम्ही असे ज्या इयर बड येतात ना त्यांचा उपयोग करू शकता. त्याने यामध्ये कितीही घाण साचलेली असली ना तर इझिली निघून येते. तर मी त्याचाच उपयोग नेहमी करत असते. आणि तुमच्या फ्रीजमध्ये जर स्मेल येत असेल ना, बऱ्याचदा स्मेल येतो, कुबट वास येतो, तर मी नेहमी काय करते, फ्रीजमध्ये काहीही ठेवलं ना, दूध, दही किंवा कोणत्याही भाज्या, तर त्या झाकूनच ठेवते. त्यामुळे एकमेकांचा वास एकमेकांना ते लागत नाही. आणि सोबतच रात्रीचं काय करते, एखादा पेपर छान गुंडाळते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. त्याने सुद्धा तुमच्या फ्रीजचा पूर्ण वास जो असतो ना तो निघून जातो. आणि बघा, तुम्हाला दिसत असेल या सोल्युशनने माझं फ्रीज किती मस्त म्हणजे इतकं स्वच्छ झालं ना की आता 15 दिवस तरी मला फ्रीज क्लीन करायची गरज पडणार नाही. बाहेरच्या साईडलासुद्धा मी याच सोल्युशननं फ्रीज क्लीन करत असते, खूप स्वच्छ निघतं. आणि फ्रीजनं वेळोवेळी क्लीन करणं खरंच खूप जास्त गरजेचं आहे. तर आताच चला सर्व सामान मी व्यवस्थित ठेवून देते. आणि फ्रीजसाठी ना मी असे वेगळे ऑर्गनायझर वगैरे काही घेतलेले नाही आहेत. आपल्याकडे जे छोटे मोठे प्लास्टिकचे डबे असतात किंवा चॉकलेटचे मुलांचे जे डबे वगैरे येत असतात त्यामध्येच मी साठवत असते. आणि जे म्हणजे टोमॅटो वगैरे जे असे फळभाजी आहेत त्या डायरेक्टली टबमध्ये ठेवते. आणि फक्त तुम्हाला दिसत आहे वरचे तीनच जे होल्डर असतात ना तेच आहे, एक खालचं तर तुटलेलंच आहे, त्यामुळे मला ना खूप कमी आणि लिमिटेड सामान त्यामध्ये ठेवता येतं. सो चला आत्ता माझं काम इथे संपलेलं आहे. फ्रीज अगदी क्लीन झालेलं आहे, मस्त चमकत आहे. आत्ता वळते माझ्या दुसऱ्या कामाकडे. आणि हे काम माझं सर्वात फेवरेट आहे, म्हणजे मला कधीही कधीही करायला सांगितलं ना मी करू शकते, कितीही थकवा आलेला असला ना तरीही करू शकते. तर बघा आता ना पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात ना पाणी भरपूर येतं गॅलरीमध्ये. आणि होते कसं, जे समोरचे झाडं आहेत ना त्या ग्रिलच्या तिथेच पाणी लागतं आणि हे इतर जे झाडं आहेत ना त्याला पाणी लागत नाही. पण तरी माझं 1-2 दिवसापासून या गोष्टींकडे लक्षच नव्हतं आणि ही जी झाडं आहेत त्यांना पाणी द्यायचं राहूनच गेलं होतं. तर म्हटलं चला आज या झाडांना पाणी देऊयात, कारण म्हणजे तसंही पावसाळ्यात झाडांना पाणी फार कमी देत असते मी, कारण तसे वातावरण खूप म्हणजे थंड असतं, त्यामुळे पाणी तसंही कुंडीमधलं लवकर सुकतच नाही.
त्यामुळे मग 2 ते 3 दिवसाआड देतच असते, पण यावेळेस जरा जास्तच वेळ झाला. आणि इथे बघा, या एवढूशा मगमध्ये किती मोठं माझं मनी प्लांट ग्रो झालेलं आहे. तुम्हाला मनी प्लांट ग्रो करायसाठी एक सिम्पल अशा ट्रिक सांगते. तुम्हाला कुठेही कटिंग मिळाली ना तर सर्वात आधी तर ती पाण्यामध्ये ग्रो करा, पाण्यामध्ये इझिली ग्रो होते. आणि त्यानंतर मातीमध्ये रुजवा तिला. आणि मनी प्लांटला ना कोणतंच फर्टिलायझरची अजिबात गरज नसते. तुम्ही फक्त चहापत्ती जरी त्यामध्ये टाकली ना तरी ते खूप छान ग्रो करतं. मी माझ्या मनी प्लांटमध्ये नेहमी चहापत्तीच टाकते. तुमच्याकडे जर म्हणजे जास्त चहा पिणारे असतील ना तर ती जी स्वच्छ केलेली म्हणजे यूज झालेली, त्यानंतर ती स्वच्छ करायची 2-3 पाण्यानं आणि सुकू द्यायची. त्यानंतर तीही चहापत्ती टाकली ना तरी बेस्ट असते. ती चहापत्ती 1-1.5 चम्मच टाकली तरी चालेल, पण आपली जी म्हणजे अनयूज चहापत्ती असते ना ती मात्र यूज करताना अगदी कमी प्रमाणात करायची असते. तर मी तसंच करत असते. आमच्याकडे चहा फार कमी पिला जातो, आई पितातही, तर त्यांची काय एकदम म्हणजे थोडीशी चहापत्ती निघते, मग ती कधी मी साठवते कधी साठवत बसत नाही. मी डायरेक्टली जी अनयूज असते तीच यूज करते. त्यामुळे माझे मनी प्लांट मस्त ग्रो करत आहेत. याआधीसुद्धा मी खूपदा तुम्हाला दाखवलेले आहेत. तर इथे मी झाडांची माती म्हणजे चेक करत आहे. ज्या झाडांची माती सुकलेली आहे ना त्यांनाच पाणी घालत आहे, कारण पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा हा प्रॉब्लेम येतो रूट रॉटिंगचा. म्हणजे खूप पाण्याने काय होतात, मुळं सडतात आणि त्यामुळे आपलं आवडी आवडीची झाडं जातात आणि त्यामुळे म्हटलं रिस्क घ्यायलाच नको. त्यामुळे मी प्रत्येक झाडातली माती अशा प्रकारे चेक करत आहे, नंतरच त्याला पाणी घालत आहे. पावसाळ्यात म्हणजे ओलसर वातावरणामुळे ना माती सुकत नाही. जरी तुम्ही 4-5 दिवसातून पाणी टाकत असले ना तरी ते माती ऊन नसल्यामुळे ना सुकत नाही. त्यामुळे ना एक म्हणजे ही टीप समजा आणि लक्षातच ठेवा की झाडांना पाणी कमी दिलं तर चालेल, पण जास्त मात्र अजिबात देऊ नका. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तर नकोच नको, कारण या सीझनमध्ये पाणी जास्त झाल्यामुळेच झाडं जास्तीत जास्त जात असतात. आणि मी ना बघा या भिंतीला खूप वर एक वुडनचे जी सेल्फ आहे ती हँग केलेली आहे आणि त्यावर प्लांट ठेवलेले आहेत. त्यासाठी मी अशी खुर्चीवर उभी राहते, त्यानंतर तिथे एक टेबल ठेवलेला आहे त्यावर चढते आणि त्याला पाणी देते. तिथेसुद्धा माझे प्लांट छान ग्रो होत आहेत. म्हणजे गॅलरीचा म्हणजे एकही कॉर्नर मी असा सोडलेला नाही. जिथे मला झाडं लावता येईल ना तिथे झाडं लावायचा मी पुरेपूर प्रयत्न करत असते, म्हणजे पूर्ण जागेचा पुरेपूर उपयोग करत असते. आणि आता बघा हा जो मनी प्लांट आहे किती छान ग्रो झालेला आहे. ॲक्च्युली त्याची कटिंग मी नेहमी करतच राहते तरी मस्त ग्रो झालेला आहे. पण झालं आहे काय, त्याचं जे प्लांटर आहे ना ते उन्हाच्या संपर्कात येऊन येऊन ना अगदी खराब झालेलं आहे, म्हणजे हाताने त्याचे तुकडे होत आहे.
तरी मी भरपूर दिवसापासून त्याला हँग करून ठेवलं होतं, पण म्हटलं आता नको, रिस्क घ्यायला नको, कधीही ते तुटून सर्व माती खाली सांडेल आणि माझं भरपूर काम वाढेल, त्यापेक्षा म्हटलं नको. तर आज त्याचं ज्या कड्या आहेत ना त्या मी काढून घेत आहे, कारण त्या चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आणि माझ्याकडे एक असं प्लांटर आहे की ज्याच्या कड्या काही महिन्यापूर्वी तुटल्या होत्या, तर आता ह्या कड्या मला त्याला लावायला कामात येतील. तर बघा याला ह्या कड्या किती परफेक्टली फिट आलेल्या आहेत. आणि माझं जे झेड प्लांट आहे आता ते तिथे मनी प्लांटच्या जागी मी हँग करत आहे. आणि हे काम करताना ना झेड प्लांटचं अगदी छोटंसं एक जी डहाळी आहे ती तुटली माझ्याच्यानी, अगदी 2-3 इंचाची असेल, तर तीसुद्धा आपण व्यवस्थित ग्रो करू शकतो. तर तिचे खालचे 2-3 पानं मी कट केलेत आणि तीसुद्धा त्यामध्येच रोवून दिली, कारण झेड प्लांटची छोट्या छोटी कटिंग ही जगते, 2 पानांची कटिंगसुद्धा जगते. आणि जे मनी प्लांट होतं ना त्यामध्ये भरपूर माती होती, ती इथे मी मोकळी करत आहे. आणि त्याला पण एका प्लांटरमध्ये मी आत्ताच असंच लावून देत आहे, नंतर विचार करेल आता याचं काय करायचं, कारण प्लांटर नाही आहेत माझ्याकडे सध्या तरी. नाहीतर माझ्या एखाद्या फ्रेंडला जर हवं असेल तर त्यांना देऊन देईल, कारण बरेच मनी प्लांट झालेले आहेत माझ्याकडे. प्लांट्स वाढतच आहेत पण जागा अपुरी आहे. आरूच्या स्कूलमध्ये ना CCAची ॲक्टिव्हिटी होती, त्यांना dahihandi डेकोरेट करायची होती, त्यासाठी ती ही मडकं घेऊन गेली होती आणि बऱ्यापैकी तिथे ती ॲक्टिव्हिटी केली तिने, पण घरी येऊन माहीत नाही काय मनात आलं तिच्या, म्हणजे आतून वगैरे इतका तिला तिथे एका पिरियडमध्ये वेळ नाही मिळाला कलरिंग करायला, तर घरी आल्यानंतर तिने आतूनही थोडीफार कलरिंग केली. पुन्हा काचं मी तिला दिले नव्हते, कारण म्हटलं लागून वगैरे जातील, त्यामुळे तिने पुन्हा काचं वगैरे लावलेत. नंतर इथे छान डॉट काढत आहे आणि छान पुन्हा ती जी dahihandi आहे ना ती तिने इथे डेकोरेट केलेली आहे बघा. तू पिंजून टाक थोडासा कापूस, पिंजून टाक ना. आणि हा इथनं ओसांडत आहे ना, असं लागेल ना.
मैंने बनाया ये। तारीफ करो सखी जिसने इसे बनाया.
हे बघ, डोळ्याला कलर,
Excuse me, side हो जाओ, हटो हटो.
गालाला कलर, डोळ्याला कलर, आणखी बघ ड्रेसला कलर, इकडे केसांना कलर. हा आणि हाताला बघू दे.
200 में भी ना बेचूं मैं इसको.
200 में कोई लेगा भी नहीं तेरा ये.
गजब बेइज्जती. हम सहन नहीं करेंगे, प्रतिशोध लेंगे हम इसका.
बेइज्जती का प्रतिशोध. चल चल, ठेवून दे आता, चला. ए ग, तो कलर नाही सुकला ना, जा तोंड धु आधी. चला तर संपला आजचा पण दिवस आणि खूप छान गेला आजचा दिवस. आरोहीला अभ्यास होता, तर आरोहीने अभ्यास न करता बघा dahihandi ॲक्च्युली तिने स्कूलमध्येच सजवली होती, पण ते सर्व काढलं, म्हणजे काचं वगैरे स्कूलमध्ये नेले नव्हते, फक्त लेस वगैरे लावली होती, कलर केला होता. पण घरी आल्यावर पुन्हा त्याला दुसरी लेस लावली, काचं लावले, कलर पण एक्स्ट्राचा केला हो ना.
सर्व कलर काढून वापस केला मी.
एवढी ओव्हर ऍक्टिंग करते ही, ओव्हर ऍक्टिंगची दुकान आहे. सो चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते.
बाय बाय, टाटा.
पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करूनही मला सांगा आरोहीची dahihandi कशी वाटली ते.
Bye bye.
उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. टाटा, बाय.